गटविकास अधिकारी कार्यालय यांच्या ऑफिसमध्ये आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की प्रतिमा लावायला पैसे नाहीत, आचारसंहिता होती आणि पावसाच्या पाण्याने खराब झालंय, परंतु हे काहीच झालेलं नसताना फक्त लाखो रुपयाच्या जनतेच्या पैशाची कशा पद्धतीने उधळपट्टी होते हे आपण पाहू शकता. प्रतिमा लावायला पैसे नाहीत आणि लाखो रुपये यांच्याकडे अचानक कसे आले किंवा कुठल्या मान्यतेतून घेतले किंवा त्याला म्हणजे रितसर अभियंते असेल किंवा जी यंत्रणा आहे सक्षम यंत्रणा त्याचा कसा काय म्हणजे कसा ठराव आहे किंवा मंजुरी कशी आहे किंवा प्रशासकीय मान्यता काय आहे या क्रांतिकारी जय Fight For Rights News channel मध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज आपण पंचायत समिती रेणापूर या ठिकाणी आलेलो आहोत. आपण गेल्या 4-5 दिवसाखाली एक न्यूज दिली होती की प्रतिमा झाकून प्रतिमाची विटंबना, विद्रुपीकरण आणि अवमान केला अशा पद्धतीचे आपण न्यूज पाहिली होती. आणि आपण पाहू शकता की ज्या व्हिडिओने व्हिडिओ सुमित जाधव सर यांनी असं सांगितलं होतं की प्रतिमा लावायला पैसे नाहीत किंवा पावसाळा आहे किंवा आज पावसाळ्यामध्ये प्रतिमा खराब झाल्यात, त्यानंतर आचारसंहिता आहेत असे उडवाउडवीचे उत्तर दिले होते. त्याच व्हिडिओ कार्यालयामध्ये आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी पाहू शकता की लाखो रुपयाचं म्हणजे ही चालू आहे, म्हणजे काम सुरू आहे. हे काम कधी मंजूर झालंय किंवा प्रशासकीय ऑर्डर कशी आहे किंवा हा निधी कुठून खर्च होत आहे आणि मग हा निधी खर्च होत असेल तर म्हणजे मग महापुरुषाच्या प्रतिमेला पैसे नाहीत का किंवा हे जाणीवपूर्वक केलेलं आहे का, हे आपण पाहू शकता की बीडीओचं हे दालन आहे, ज्या दालनामध्ये महापुरुषाच्या प्रतिमा अशा ठेवलेल्या होत्या आपण त्या दिवशी पाहिलेल्या आहेत न्यूजमध्ये. आणि त्या ऑफिसमध्ये आपण आलो आहोत म्हणजे गटविकास अधिकारी कार्यालय यांच्या ऑफिसमध्ये आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की प्रतिमा लावायला पैसे नाहीत, आचारसंहिता होती आणि पावसाच्या पाण्याने खराब झालंय, परंतु हे काहीच झालेलं नसताना फक्त लाखो रुपयाच्या जनतेच्या पैशाची कशा पद्धतीने उधळपट्टी होते हे आपण पाहू शकता. प्रतिमा लावायला पैसे नाहीत आणि लाखो रुपये यांच्याकडे अचानक कसे आले किंवा कुठल्या मान्यतेतून घेतले किंवा त्याला म्हणजे रितसर अभियंते असेल किंवा जी यंत्रणा आहे सक्षम यंत्रणा त्याचा कसा काय म्हणजे कसा ठराव आहे किंवा मंजुरी कशी आहे किंवा प्रशासकीय मान्यता काय आहे या सुद्धा समोर बाबी निश्चितच समोर आल्या पाहिजेत. कारण ज्या महापुरुषाच्या प्रतिमाचा अवमान करणे हे म्हणजे महापुरुषाच्या विचारधारेला कुठेतरी गालबोट लावण्याचं किंवा ज्या ज्या पद्धतीनं मालवण येथे मी त्या बी ह्या न्यूज मध्ये म्हणलं होतं की त्या वेळेस त्या म्हणजे ज्यावेळेस आपण पहिल्यांदा आलो होतो त्यावेळेस की मालवणमध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा असेल किंवा बाबासाहेबांचा प्रतिमे समोर जे संविधानाची प्रतिमा होती तिथं झालेली विटंबना असेल, तसंच त्या पद्धतीने सुद्धा एक 7-8 महिने म्हणजे पावसाळ्यापासून हे दालन महापुरुषाच्या प्रतिमा झाकून ठेवून हे होतं. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या कार्यालयामध्ये जे आरक्षणानं लागलेले अधिकारी कर्मचारी आहेत ते ज्या ज्या वेळेस गट विकास अधिकारी किंवा बीडीओ सरांना भेटायला येत असतील किंवा त्यांच्यासोबत कामानिमित्त तिथे येत असतील, त्यांना हे दिसलं नाही का? हा सुद्धा म्हणजे शोकांतिका आहे की त्यांनी ते बघितलं नाही किंवा जाणीवपूर्वक ते बघितलं नाही असंच म्हणावं लागेल. आणि ज्यावेळेस इथे आंबेडकरवादी कार्यकर्ते किंवा महापुरुषांना मानणारे, विचारधारा मानणारे नेते कार्यकर्ते, सामान्य नागरिक आले, त्यांनी ही गोष्ट उजेडात आणली, प्रकाश म्हणजे त्याच्यावर टाकला, त्यावेळेस ही गोष्ट समोर आलेली आपल्याला दिसून येते. आणि आरक्षणावर लागलेले किंवा महापुरुषांच्या विचारधारा मानणारे एक सुद्धा अधिकारी या ठिकाणी नाही का, हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. कारण बाबासाहेबांची प्रतिमा सुद्धा या ठिकाणी झाकून ठेवलेली आहे. शिवाजी महाराजांची प्रतिमा असेल किंवा ज्या ज्या पद्धतीनं महाराष्ट्र सरकारनं ज्या महापुरुषांची यादी जाहीर केलेली आहे, केंद्र सरकारनं वेगवेगळ्या जयंत्या साजऱ्या करण्यासाठी 44, जवळपास 44 महापुरुषांच्या जयंत्या शासकीय कार्यालयामध्ये साजरी करावी लागते आणि तो दिवस साजरी करायचा असतो. परंतु बीडीओ कार्यालयामध्ये या 8 महिन्यामध्ये पावसाळ्यापासून एकही जयंती साजरी झाली नाही का किंवा महापुरुषाच्या विचाराला वंदन झालं नाही का, हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी नक्कीच निर्माण होतो. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे 4-5 हजार रुपये असेल किंवा जेवढे लागतील, आता तुम्ही समजू शकता किंवा फोटो प्रतिमेला किती पैसे लागतात, तेवढे सुद्धा म्हणजे पैसे या नसणाऱ्या पंचायत समितीकडे गट विकास अधिकारी यांनी ही गोष्ट Fight For Rights News चॅनलच्या माध्यमातून उजेडात आणल्यानंतर किंवा प्रसिद्धी केल्यानंतर या ठिकाणी रेनोव्हेशनच्या नावाखाली किंवा नूतनीकरणच्या नावाखाली हा लाखो रुपयाची उधळण सुरू आहे का, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि याची प्रशासकीय मान्यता केव्हा होती किंवा याला मंजुरी कोणी दिली किंवा हे बजेट कुठल्या ह्याच्यातून वापरलं जात आहे याची सुद्धा माहिती निश्चित समोर येणं गरजेचं आहे. थांबतो या ठिकाणी. आपल्याला यावर काय वाटतं हे आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.